शिक्षक प्रक्रियेत अक्कलकोटचे प्रभारी गट अधिकारी परमेश्वर अरबाळे कारवाईचे कताटास अडकले त्यांच्या घोटाळ्याच्या चौकशीसाठी नेमलेल्या समितीने झडपी प्रशासनाला अहवाल सादर केला असून लवकरच त्यांच्यावर कारवाई प्रस्तावित केली जाणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय अक्कलकोटचे प्रभारी गट अधिकारी परमेश्वर अरबाळे यांनी शिक्षकांच्या परस्पर बदल्या करून विभागीय आयुक्तांचा अधिकार वापरल्याची तक्रार मागासवर्गीय शिक्षक संघटने केली होती त्या तक्रारीची गंभीर दखल घेत मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी अरबळे यांच्या या कृत्याची चौकशी करण्यासाठी योजना विभागाचे शिक्षणाधिकारी पुलबा वटारे यांच्या अध्यक्षतेखाली त्रिक चौकशी समिती नेमली होती या समितीनं तक्रारदार आणि प्रभारी गट शिक्षणाधिकारी परमेश्वर अरबळे यांना चौकशीसाठी बोलून पुराव्याची खातर जमा केली आहे चौकशी सुरू झाल्यावर गट शिक्षणाधिकारी आरबळे यांनी या शिक्षकांच्या बदल्या रद्द केल्या तक्रार करणाऱ्या महिंदर्गी कन्नड मुली शाळेचे मुख्याध्यापक महानेश्वर कट्टीवने यांच्यावर कारवाई करण्याचाच कर, अधिकाऱ्याकडे अहवाल पाठवला आणि या अहवालावर प्रट शिक्षणाधिकाऱ्यांनी तातडीनं मुख्याध्यापक कट्टीमणी यांना निलंबित केलं या निलंबनाचे पडसाद उमटले असून शाळेतील विद्यार्थी आणि पालकांनी मुख्याध्यापक कट्टीमणी यांच्यावर कुणात्मक कारवाई झाल्याचा आरोप करत आंदोलन सुरू केलं दरम्यान कट्टीमणी यांनी आरबळे यांच्याविरुद्ध केलेल्या तक्रारीचा चौकशी समितीचा अहवाल द्यावा अन्यथा वीस फेब्रुवारीपासून जिल्हा परिषदेसमोर आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला पीडीओने केलेल्या निलंबनाच्या कारवाईविरुद्ध मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जगत यांच्याकडे दाद मागितली दरम्यान गट शिक्षणाधिकारी परमेश्वर आरबळे यांच्याविरुद्ध केलेल्या तक्रारीचा अहवाल पंधरा दिवसांपूर्वी जिल्हा परिषदेच्या प्रशासनाकडे सादर केल्याची माहिती चौकशी अधिकारी योजना शिक्षणाधिकारी सुभाव वठारे यांनी दिली जिल्हा परिषद प्रशासन गेले आठ दिवस क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमात व्यस्त होतं आता येत्या दोन दिवसात अरबळे यांच्या विरुद्ध कारवाई प्रस्तावित केली जाणार असल्याचं प्रशासनाच्या सूत्रांनी